आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहारमध्ये सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं सत्ता कायम राखली आहे. दोनशे त्रेचाळीस सदस्य संख्या असलेल्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीत संयुक्त जनता दल, भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं एकशे पंचवीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं, तर विरोधी महागठबंधनला एकशे दहा जागांवर विजय मिळवता आला. भारतीय जनता पक्षानं चौऱ्याहत्तर, संयुक्त जनता दलनं त्रेचाळीस जागा जिंकल्या, तर हिंदुस्थान आवाम मोर्चा आणि विकासशील इन्सान पार्टीनं प्रत्येकी चार जागांवर विजय मिळवला. दुसरीकडे राष्ट्रीय जनता दलानं पंचाहत्तर, काँग्रेसनं एकोणीस जागांवर विजय मिळवला. भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्स लेनिनवादी गटानं बारा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं प्रत्येकी दोन जागा जिंकल्या. अखिल भारतीय मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am पक्षानं पाच जागा जिंकल्या. दरम्यान अकरा जागा विधानसभांच्या अठ्ठावन्न जागांसाठी दरम्यान अकरा राज्य विधानसभांच्या अठ्ठावन्न जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीतही भाजपाची सरशी झाल्याचं दिसून आलं. मध्य प्रदेश विधानसभेच्या अठ्ठावीस जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपानं एकोणीस जागांवर तर काँग्रेसनं नऊ जागांवर विजय मिळवला. गुजरात विधानसभेच्या आठ जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपानं सर्व आठ जागांवर विजय मिळवला आहे. उत्तर प्रदेश विधानसभेच्या सात जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपानं सहा जागा जिंकल्या, तर समाजवादी पार्टीला एका जागेवर विजय मिळवता आला. मणिपूर विधानसभेच्या पाच जागांसाठी पोटनिवडणूक झाली. इथं भाजपानं चार जागा जिंकल्या असून एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी झाला आहे. नागालँडमध्ये दोन जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत नॅशनलिस्ट डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टी आणि अपक्ष उमेदवार एकेका जागेवर विजयी झाले आहे. ओडिशातल्या दोन जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीच्या मतमोजणीत बीजू जनता दलाचे उमेदवार विजयी झाले आहे. हरियाणा तसंच छत्तीसगडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली. या दोन्ही जागांवर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. झारखंडमध्ये दोन जागांवर पोटनिवडणूक झाली. इथं काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे उमेदवार प्रत्येकी एका जागेवर विजयी झाले. कर्नाटक विधानसभेच्या दोन जागांसाठी पोटनिवडणूक झाली. या दोन्ही जागांवर भाजपा जिंकली आहे. तेलंगणाच्या एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीतही भाजपा उमेदवार विजयी झाला आहे. राज्य परिवहन परिवहन महामंडळ एस टी कर्मचाऱ्यांचं मागील तीन महिन्यांचं थकीत पूर्ण वेतन दिवाळीपूर्वी देण्यात येणार आहे. परिवहन मंत्री अनिल परब यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. टाळेबंदीमुळे पाच महिने एस टीची प्रवासी वाहतूक बंद होती. या काळात एस टीला प्रवासी वाहतुकीतून मिळणाऱ्या सुमारे तीन हजार कोटी रुपये महसुली उत्पन्नाचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.